नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खासदार विशाल पाटील यांना निवडून आणण्यात, खासदार करण्यात सिंहाचा वाटा असणारे किंगमेकर राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांचा सत्कार. नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांना निवडून आणण्यात व खासदार करण्यात सिंहाचा वाटा असणारे किंगमेकर राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांचा सत्कार जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आला. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महादेव पाटील, रामपूरचे लोकनियुक्त सरपंच मारुती पवार, सरपंच रामचंद्र सरगर, महादेवी शेतकरी सहकारी दूध संघाचे संचालक रावसाहेब मंगसुळी, अंकले सोसायटीचे चेअरमन तसेच अनेक मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.